मॅडम नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबटे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तुम्ही मार्गदर्शन करताय तरी बिबट्यांचं म्हणजे शेतकऱ्यांचा त्रास कमी होत नाही. शेतकऱ्यांनी नेमकी काळजी काय घ्यावी, मार्ग कसा निघणार, काय तुम्ही सांगाल?
सध्या तरी बिबट्यांची संख्या आहे हे मान्य आहे पूर्णपणे. आणि बिबट्यांचं जे आहे ते काही केलं तरी आपल्या भागात बिबटे राहणार आहे आणि लोकांना बिबट्यांसोबतच आता जगायचं आहे, हेही तितकंच खरं आहे. तर त्यासाठी लोकांनी पहिले स्वसंरक्षण त्याच्यासाठी जे काही करता येईल ना ते जास्त उपाययोजना ज्या आहे, जे वन विभाग वारंवार सांगत असतं की शेतात जाताना हातात काठी घ्या, बॅटरी ठेवा, रात्रीचं पाणी भरायला जाताना बॅटरी ठेवा आणि मोठ्याने आवाज करत जा किंवा शक्य असेल तर एकट्याने जाऊ नका, दोन माणसांनी जा. आणि घराच्या आजूबाजूला जर मळ्यांमध्ये घर असेल तर घराच्या आजूबाजूला जास्त गवत किंवा असं टणटणी वगैरे असे झाडं झुडपं वाढू देऊ नका. जरा परिसर मोकळा ठेवा की जेणेकरून बिबट्या तिथे दबा धरून बसायला त्याला संधी राहणार नाही. आणि शेतामध्ये पण विशेष करून महिलांनी, शेतामध्ये काम करणाऱ्या महिला जरा उंचीला वगैरे बेताने असतात, किरकोळ शरीरयष्टीच्या असतात, तर त्यावेळेस त्यांनी अंगामध्ये जरा जाडसर कपडे घालावे, गळ्याभोवती चांगला जाड असा स्कार्फ गुंडाळावा, जेणेकरून बिबट्या जर आला, बिबट्याची शिकार करण्याची जी पद्धत आहे, माणूस काही बिबट्याचं भक्ष्य नाहीये. 3 फुटापेक्षा कमी उंचीचा चार पायाचा प्राणी हे त्याचं भक्ष्य आहे. तो 99% माणसावर हल्ला करत नाही, परंतु काही वेळेला काय होतं की डोके
एक मिनिट थांबवतो. अनेक वेळा लोक मोटरसायकल जातात, मग असं म्हणतात बिबट्याने हल्ला केला, तो हल्ला होतो का बिबट्याला रस्ता क्रॉस करायचा असतो?
बरोबर. हा, रस्ता क्रॉस बिबट्याला माणूस काही असं तो घाबरून देण्याचा त्याचा उद्देश असतो, कारण स्वतः बिबट्या ज्यावेळेस मादी असते त्यावेळेस तिला पिल्लं इकडची तिकडे न्यायची असतात आणि ती जाताना एखादा जर त्या त्या बाजूने टू व्हीलर गेली किंवा एखादा पायी चालणारा माणूस गेला तर बिबट्या स्वतः घाबरतो. एकदम झालेला जो आपण जसं रिॲक्शन असते की एकदम झालेलं ती तिची रिॲक्शन असते, त्याला फक्त घाबरून टाकण्यासाठी तो पंजा मारतो आणि बिबट्या पण पळून जातो आणि माणूस घाबरतो त्यावेळेला. हे आहे. पण आपल्या येण्याची जर चाहूल आपण बिबट्याला आधीच करून दिली, जर आपल्याला माहिती हा ऊसाचा परिसर आहे, या ठिकाणी अडचण आहे, तर त्यावेळेस माणसाने मोठ्याने आवाज करत जावा, काहीतरी ओरडत जावं किंवा मोठ्या मोठ्याने गाणे म्हणत जावे किंवा मोबाईल असतो त्याच्यावरती मोठ्या आवाजातलं एखादं गाणं किंवा प्रवचन वगैरे असं काहीतरी लावून जावं, म्हणजे जेणेकरून बिबट्याला थोडंसं कळेल की माणूस आलेला आहे आणि तो स्वतःहून थोडासा लांब जाईल. पिल्लं असताना मादी थोडीशी आक्रमक असते, हे आता आपल्याला सर्वांनाच परिचयाचं झालंय, विशेष करून जुन्नर भागातल्या लोकांना तरी. मग त्यावेळेस आता जनरली शेतकरी लोकांना माहित असतं, ते पाणी भरायला जातात, ठसे वगैरे त्यांनी पाहिलेले असतात, तर त्यावेळेस थोडी जास्त सावधानता बाळगावी. आणि घराच्या बाजूला घर आता पूर्वी म्हणजे थोडीशी बिबट्याची संख्या नियंत्रित होती, नक्कीच आता बिबट्याची संख्या वाढली असावी, पण आता मी त्याच्याबद्दल बोलता येणार नाही, मला शक्य नाही.
किती असावी?
पण मला माझं एकच म्हणणं आहे की दार उघडलं ना की जे मळ्यात राहतात त्यांनी असं समजावं बाहेर बिबट्या बसलेला आहे. आणि ते करून आता वरच्या स्तरावरच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातात नाही ना, लोकांच्या हातात आहे ना. वन
नाही, तुम्ही आता मगाशी म्हणाले बिबट्या शक्यतो मानवावर हल्ला करत नाही.
नाही करत.
आता आपण काही उदाहरणं अशी पाहिलीत की मेंढक्या त्यांच्या वाड्यावर बिबट्या जातो, बिबट्यांच्या त्या मुलांवर हल्ला करतो, माणसांवर हल्ला करतो, अशी काही प्रकरणं समोर पण आलीत.
हो,
मग ते कसं?
बरोबर. मेंढपाळांच्या वाड्यावर ते उघड्यावर झोपलेले असतात. त्यांनी थोडंसं एकदम जमिनीलगत झोपू नये आणि झोपायचं असेल तर मेंढ्यांना जाळी लावतात तसं स्वतःभोवती लावायला हरकत नाही.
मेंढपाळ असं म्हणतात जर बिबट्याने त्या जाळीमध्ये उडी मारली तो बाहेर कसं जाणार, तो आम्हाला ठार करू शकतो.
हा, नाही, तसं होत नाही. माणसाला उठून उभं राहण्याची संधी मिळते ना, आणि असं लगेच काही बिबट्या सगळ्यांना मारून टाकू शकत नाहीये. तुम्हाला प्रतिकाराची संधी मिळते. आणि शक्यतोवर तुम्ही काहीतरी खाट वगैरे असं वापरून जर झोपला तर बिबट्या हल्ला करणार नाही.
किमान बाज तरी बाज.
आणि शिवाय त्यांच्याकडे बाज आणि त्यांच्याकडे कुत्री असतात, त्यांची कुत्री फार सतर्क असतात. त्यांच्या कुत्र्याच्या भोवती मानेभोवती पट्टा असतो खिळ्यांचा. मग त्यांनी स्वतःची सुरक्षितता पण करावी, म्हणजे जेणेकरून त्यांच्यावरचा स्वसंरक्षण हाच एकमेव सध्याच्या काळातला तरी बिबट्याच्या बाबतीत वाचण्याचा पर्याय आहे असं मला तरी वाटतं.
वन विभागाच्या माध्यमातून तुम्ही लोकांना समुपदेशन करत असता, नेमकं काय सांगत असता याच्यापेक्षा वेगळं काही?
सध्या तरी आता बिबट्यापासून जे वाचण्याचं आहे, बिबट्याचं जे आहे त्याच्यात आपण बदल करू शकत नाही. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये त्याला शेड्यूल 1 मध्ये स्थान आहे, त्याला कायद्याने त्याला संरक्षण दिलेलं आहे. त्याच्यात बदल करणं वगैरे काही शक्य नसतं. जे आहे पिंजरा लावायला पण
कायद्यात बदल केला तरच बदल होऊ शकतो.
आता त्याच्याबद्दल <laughs> मी आता हा कायद्यात बदल केला तर होऊ शकतं.
नाही, कायद्यात जर बदल केला तर होऊ शकतो ना, कायदा बदलावा लागेल.
शेड्यूल 1 मधलं स्थान त्याचं कदाचित शेड्यूल 2 मध्ये आल्यावर थोडं पिंजरा लावायला त्याला PCCF wild life.
schedule 2 मध्ये काय काय येतं?
शेड्यूल 2 मध्ये इतर प्राणी येतात, म्हणजे जे मोठे शिकारी ज्यांना धोका आहे ते प्राणी शेड्यूल 1 मध्ये आहे आणि शेड्यूल 2 मध्ये सांबर वगैरे हे जे प्राणी आहेत ते येतात.
शेड्यूल 1 मध्ये बिबट्या आणि अजून कुठले प्राणी आहेत?
बिबट्या, वाघ असे जे आहेत मोठे जे प्राणी आहेत ज्यांना शिकारीचा जास्त धोका आहे ते प्राणी त्याच्यामध्ये.
आता आपल्याकडे काही लोक असं म्हणतात की आम्ही पट्टेरी वाघ पाहिला, खरोखर असतो?
आपल्या भागात वाघ नाही. जो वाघ पाहिला म्हणतात तो तरस असतो. तरसापासून तशी भीती बाळगायची कारण नाही, कारण तरस काही शिकार करून खात नाही. जे बिबट्याने टाकून दिलेलं खराब झाले जे हाडं असतात, मांस असतं, ते तो खातो फक्त तरस. त्याच्यामुळे तो काही शिकार वगैरे करत नाही. पण तरस दिसायला खूप अकराळ विक्राळ असतो आणि जरा थोडासा असं चेहरा वगैरे खूप मोठा असतो त्याचा, त्याच्यामुळे तरसाला वाघ समजून लोक घाबरतात. आणि रात्रीच्या वेळी त्याच्या अंगावर जे अशी ग्रे पुसट जे पट्टे असतात त्यावेळेस त्याचा पूर्ण वाघासारखा भास होऊ शकतो. बऱ्याचदा बिबट्या सुद्धा रात्रीचा जर का असा काही सेकंदात जर समोरून गेला तर त्याचा पण वाघासारखा भास होऊ शकतो. तर बहुतेक लोकांना बिबट्याला पाहून पण वाघ म्हणतात, पण वाघ आपल्या भागात नाहीये.
आपल्याकडचे बिबटे प्रचंड धष्टपुष्ट आहेत, असं काय कारण?
खायला मुबलक अन्न, त्यांना म्हणजे ऊसाचं जे शेत आहे त्यांच्यासाठी तो चांगला उत्तम निवारा आहे. प्रजननासाठी चांगली जागा आहे त्यांच्यासाठी.
पोषक वातावरण.
मादीला पोषक वातावरण आहे. मादीला पिल्लं दिली की तिला ऊसामध्ये त्याचं संगोपन चांगल्या प्रकारे करता येतं. 15 ते 18 महिन्याचा जो पिल्लांचा सांभाळण्याचा तिचा काळ असतो तो एकदम म्हणजे ऊसाच्या बाजूला कोणी शक्यतो शेतकरी एकदा ऊस लावलं की जात नाही ना आतमध्ये, तर त्याच्यामुळे तिला ती एकदम सुरक्षित जागा असते. प्रजनन त्याचं चांगलं होतं, पिल्लं चांगल्या प्रकारे मोठी होतात. खायला भटकी कुत्री, मेंढपाळांचे कळप, शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या बांधावर बांधलेल्या असतात, त्याच्यामुळे कदाचित बिबट्या
पूर्वी बिबट्या जंगलात होता, तो उसात आला, तो आता शहरामध्ये आला, गावात आला, घराजवळ आला.
पूर्वीपासून बिबट्या मनुष्यवस्तीच्या आसपास राहत होता. पण पूर्वी जे होतं ना, तृणभक्षक प्राणी जे होते जंगलामध्ये ते मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे जसं हरण, सांबर, भेकर हे प्राणी जंगलात होते. जंगलं तुटली आणि जंगलामध्ये जे नैसर्गिक पाण्याचे स्रोत होते ते आपण माणसानेच जंगलामध्ये जाऊन जाऊन आपले गुरांची कळप आपण मोठ्या प्रमाणात गुरं तिकडे चाळली, जमिनीची धूप केली, जंगलाची चांगली संपत्ती अगदी एका वर्षात काही ते झालेलं नाही, त्याला कित्येक वर्षाच्या कालावधीत जंगल जाळली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मग जाळल्यामुळे जंगलामध्ये जे तृणभक्षक प्राणी जे जंगलात वाढतात ते प्राणी हळूहळू कमी झाले, त्यांची संख्या कमी झाली. त्यामुळे मग काय झालं की बिबट्या तिकडचा खाली आला. वर्षभर बिबट्याला जे आहे मांस कदाचित आठवड्यातून एक शिकार लागेल, परंतु पाणी तर रोज लागतं ना. मग हे पाणवठे कोणी खराब केले? आपण माणसांनीच ते नष्ट केले. प्राण्याचं जे एक असतं की त्याला जेवढी गरज आहे तेवढंच तो घेतो. साठवून ठेवणारं कोण आहे? आपण साठवून ठेवतो. आपल्याला लागतं, आपण वर्षाचं धान्य इव्हन पुढच्या वर्षीसाठी पण आपण थोडं तरी साठवून ठेवतो.
बिबट्याचा आणि मानवाचा संघर्ष वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. वन विभागाचे कर्मचारी टार्गेट होतात. लोक असं म्हणतात पिंजरा लावला नाही, आमच्याकडे आले नाही, आमचा फोन उचललाच नाही.
बरोबर
हे नेमकं कशामुळे घडतं? तुम्ही नागरिकांना काय सांगाल?
बरोबर. वन विभागाचे एका कर्मचाऱ्याकडे 9-9, 10-10 गावं असतात. त्याच्याकडे त्याचं वनक्षेत्र आहे, राखीव वनामध्ये त्याच्याकडे ती वेगळी पण प्लांटेशनची कामं असतात, काही वेळा जलवमृद संधारणाची कामं असतात आणि इतरही अनेक वनक्षेत्राशी संबंधित कामं. हा बेसिक वन विभागाचा जो प्रादेशिकच्या कर्मचाऱ्यांचा ते एक बेसिक काम आहे, म्हणजे महत्वाचं काम. परंतु आपल्या भागात बिबट्यांची संख्या आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत आलेली जबाबदारी म्हणजे कॉम्पेन्सेशन, पशुधन नुकसान भरपाई त्याची प्रकरणं करणे आणि कार्यालयीन कामकाज असतं, कार्यालयाला काही माहिती द्यायची असतात तर त्या माहितीसाठी मीटिंग वगैरे ह्या सगळ्या अटेंड करणे. मग काही वेळेला काय होतं की लोकांच्या प्रत्येक फोनला जाऊ शकत नाही. काही वेळेला आपण आपला जर असिस्टंट कर्मचारी असतात, आपण काही तिथं रोजंदारीवर काही लोक ठेवलेली असतात, त्यावेळेला पाठवून त्यांचं पण त्यांना नुकसान भरपाई मात्र कोणालाही झाली नाही किंवा प्रकरण प्रत्येक ठिकाणी एकच कर्मचारी पोहोचणं शक्य नसतं. परंतु जे त्यांचा जो असिस्टंट असतात ते त्या ठिकाणी जाऊन त्यांचं प्रकरणाचं काम पूर्ण करत असतात आणि त्यांना भरपाई मिळते देखील. परंतु काही वेळेला होतं, एकदम काही नवीन आलेले वनरक्षक असतात, ते जरा शिकत असतात, मग त्यांच्याकडनं थोडंसं माहिती त्यांना बोलण्यातनं काही वेळेला त्यांच्याकडनं विसंगती होऊ शकते, पण याचा अर्थ ते काम करत नसतात वगैरे असं नाहीये, ते काम करतातच आणि चांगल्या प्रकारे काम करत असतात.
बिबट्या आपल्या किती आसपास असल्याचं आपल्याला कळतं? स्मेल असं काय आहे का? काय 100 फूट 200 मीटर काय?
नाही नाही, असं काहीच नाहीये. बिबट्या आसपास आल्यावर एखाद्या वेळेस कळू शकतं, म्हणजे त्याने जर युरिन वगैरे पास केलेली असेल तर, पण प्रत्येक वेळी कळेलच असं नाही. बिबट्या खूप शांत राहून शिकार करणारा प्राणी आहे. बराच वेळ तो 4-4 तास दाबा धरून बसलेला असतो. आपल्याला अजिबात म्हणजे अगदी 5 फुटावर असेल, जर थोडंसं जरी झुडपं वगैरे असतील तर कदाचित तो आपल्याला दिसत पण नाही. मग पण त्याच्यासाठीच आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा जिथं
बिबट्याचा हेतू मानवाची शिकार करणे असा नसतो.
अजिबात नाही, अजिबात नाही. माणूस त्याचा भक्ष्य नाहीये. जर माणूस त्याचा भक्ष्य असतं तर आठ
शंका विचारा ना काय असेल तर. गाव कुठलं?
इथलंच नारायणगाव.
विचारा ना काही शंका असेल तर.
विचार विचार काय असेल तर.
नाही, आमच्याकडे पण आहे बिबट्या कारण.
आतमध्ये जावा, जावा आतमध्ये जावा, तुम्ही असं मोकळे व्हा.
हा, या या या, बसा इथे बसा.
हे एक प्रकारे समुपदेशनच आहे.
हा
तुमच्या शंका विचारा.
नाही, माझ्या घराजवळ पण बिबट्या आहे. आम्ही
ताई,
आहे ना,
तो बघितलाय खूप वेळा.
तुमचं नाव काय?
माझं नाव श्रद्धा परदेशी, नारायणगाव.
गाव कुठलं? बोला.
बरं.
घराजवळ आम्ही पण 4-5 वेळा बघितलं.
मळ्यात राहिलाय ना तुम्ही? हा, मग बिबट्या असू शकतो, शिकारीच्या साठी येतो. तुमच्याकडे काही पाळीव प्राणी आहे का, कुत्रा वगैरे काय नाहीये?
नाही, काहीच
घर ओपन आहे की बंदिस्त आहे?
नाही, बंदिस्तच.
बंदिस्तच आहे ना. हा, ओट्यावर वगैरे?
पण तो बऱ्याच वेळा दारात ओट्यावर बघितलाय आम्ही आमच्या घराच्या.
हा, शिकारीसाठी बिबट्या बाहेर पडणार आणि मेंढपाळांचे कळप जेव्हा आपल्या परिसरात फिरत असतात त्यावेळेस बिबट्याच्या हालचाली दिवसा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या असतात.
आणि आम्ही राहतो तो एरिया पण खूप असा शेती नाहीये.
कारण
सुदर्शन सोसायटीच्या पाठीमागे आम्ही राहतो.
हो, बिबट्या आहे कारण आपल्याला आपल्या भागामध्ये आता नारायणगावचा परिसर मी इथे केलेला आहे, कारण प्रत्येक ठिकाणी असं मळ्यांमध्ये घरं आहेत आणि थोडे लांब लांब अंतरावर आहे, बाजूला शेती आहेच आहे. तर त्यावेळेस थोडंसं कसं आहे की तुम्ही बाहेर निघाल्या की प्रत्येक वेळी असं समजा की मी बाहेर निघाली की इथे बिबट्या असणार आहे. रात्रीच्या वेळी तर विशेष काळजी घ्यायचीच आहे, पण दिवसा पण थोडं लक्ष देऊन मग करायचं. आजूबाजूला जास्त गचपण असेल तर ते मोकळं करा, म्हणजे जेणेकरून व्हिजन स्पष्ट असलं की कुठं काही दबा धरून काही बसण्याची शक्यता.
बिबट्या दिवसा फिरतो का रात्री जास्त फिरतो?
नक्कीच रात्री जास्त फिरतो, पण काही वेळेला शिकारीच्या साठी किंवा मेंढपाळांचे करप जसं दिवसा फिरत असतात.
बिबट्या असा काय सर्वे करतो शिकारीचा?
सर्वे वगैरे तसं नाही काही करू शकत, कारण
तुम्ही मगाशी म्हणाले दबा धरून बसतो, दबा धरून तो शोध कोणाचा घेतो?
हा म्हणजे तो दबा धरून म्हणजे बसलेला शिकारीसाठी आहे ना, तो बऱ्याच वेळेला बसून राहतो शांतपणे. आणि जेव्हा त्याला असं शक्यतो हे कधी कुठं बसतो तो, जिथं मेंढपाळांचा वाडा असेल तिथे शक्यतोवर, आणि जिथे कुत्रा त्याला सहज भक्ष, एखाद्या बंगल्याच्या आवारामध्ये वगैरे कुत्रा असतो त्यावेळेस पण तो थांबू शकतो. आणि चाहूल मंदावली की मग त्यावेळेस तो शिकारीसाठी येतो.
म्हणजे वातावरण शांत झालं की बिबट्या अटॅक करतो.
हा.
हा, तुम्हाला काय विचारू?
बिबटे म्हणजे माणसावरती हल्ला करतो?
नाही, माणूस उभ्या माणसावर तो हल्ला करत नाही. 99% माणूस त्याचा भक्ष्य नाहीये. 3 फुटापेक्षा कमी उंचीचा 4 पायाचा प्राणी हे त्याचं भक्ष्य आहे. पण जेव्हा बिबट्या स्वतः घाबरलेला असतो थोड्या प्रमाणात आणि त्याला तो एकदम कुठेतरी जाण्याच्या ह्याच्यात असतो किंवा काहीतरी असं हे असतं, तर त्यावेळेस तो फक्त तुम्हाला घाबरून सोडण्यासाठी हल्ला करतो. पण त्याचा काही भक्ष्य मारून खाणे हा उद्देश नसतो.
घाबरवतो हल्ला म्हणजे घाबरवतो.
घाबरवतो, घाबरून सोडण्यासाठी असतो किंवा तो स्वतः घाबरलेला असतो म्हणून केलेला हल्ला असतो. बिबट्या पण माणसाला घाबरतो.
काही अजून काही शंका? समाधान झालं?
फक्त तुम्ही जर तुमची शेती असेल तर शेतात काम करताना, जसं त्या बनकरताईंना मी एकदाच सांगितलं होतं, त्यांना त्याचा खूप मोठा फायदा झाला. शेतात काम करत असताना तुमच्याकडे स्कार्फ असतो, अंगामध्ये चांगलं जाडसर कपडे घाला, काही हरकत नाही उन्हाळ्याच्या दिवसात पण घालून बसायला. आणि गळ्याभोवती असं जाडसर मफलर किंवा असं स्टोल गुंडाळा, म्हणजे जेणेकरून बिबट्या आला त्याची शिकार करण्याची जी पद्धत आहे, पाठीमागच्या बाजूनी हल्ला करतो मानेवर. जसं समजा त्यावेळेस झटापट करण्याची संधी मिळते, माणूस उठून उभा राहतो आणि प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो. अंगावर ओरखडे उठले तुम्हाला काही होणार नाही, पण एकदा मानेमध्ये जर दात घुसले किंवा काही झालं तर त्याच्याने जीव गमवावा लागू शकतो. आणि मोठ्या माणसांना तर एवढं घाबरून जाण्याचं, पण लहान मुलांची ना खूप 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 जास्त काळजी घ्या. त्यांना दिवसा पण जर तुम्ही मळ्यात राहिला असेल तर दिवसा पण शाळेत सोडायला पालकांनीच जा आणि घ्यायला पण पालकांनी जा. शक्यतो महिला असतील तर त्यांनी पायी चालत जाऊ नका, पुरुषांना टू व्हीलरवर सोडायला जा.
लोकांनी शेती कामं करायची का हे सगळं पाहायचं,
आता हे बघा, आपल्याला हो आहे ना, मान्य आहे ना, असतात, मी ऐकते आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
असे प्रश्न लोकांचे आहेत हं?
आता हे बघा, मुलं आपली आहे, आपण मुलांसाठी बऱ्याचदा काळजी घेतोच की नाही. आणि आपण जसं आता समजा मला आजार झालाय, मी डॉक्टरकडे गेली, डॉक्टर मला मला तुम्ही कोणीतरी घेऊन गेलं, मला डॉक्टरांनी औषधं लिहून दिली, सगळं लिहून दिलं. शेवटी औषधं घेणं, त्यांच्या वेळा पाळणं, पथ्य पाणी पाळणं कोणाचं काम आहे? माझंच आहे. मला घरचे काय एक वेळेस डॉक्टरांकडे नेतील एवढंच काम फक्त ते करतील, पण शेवटी आजार मला झालाय म्हटल्यावर आजार <laughs> मीच करायचंय.
हा बिबट्यांचा सहवास किती वर्ष शेतकऱ्यांना राहील?
त्याच्याबद्दल आपण आता सध्या तरी काहीच नाही, पण प्रॅक्टिकल जे आहे, बिबट्या आहे असं समजूनच आपण वावरणे. संख्या त्यांची मंदावेल न मंदावेल, कायद्यात बदल होतील न होतील, हे आपण, मी, तुम्ही, आपण इथली लोक काहीच सांगू शकत नाही. त्यापेक्षा काळजी घेणे स्वतःच्या मुलांचं, स्वतः आपण स्वसंरक्षण हा एकच फक्त स्वसंरक्षण आणि बिबट्या कायम आपल्या बाजूला आहे असं समजून वागणे.
काळे मॅडमनी जे मार्गदर्शन केलं, काय तुम्हाला वाटतं, यांचं मार्गदर्शन तुम्हाला पटलं का? तुम्ही समाधानी आहात का?
नाही पटलं ना, आता काळजी घेऊ आम्ही, समाधानी आहे.
चलो, thank you.
Thank
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.